मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीला आता मात्र दिवसेंदिवस रंग भरू लागलाय. अशाच महाराष्ट्रातील रंगतदार लढतीपैकी नाशिक लोकसभेची निवडणूक ही अतिशय रंगतदार ठरते. निवडणुकीतील महायुतीचा उमेदवारीचा तिढा अजूनही प्रलंबित आहे. महाविकास आघाडीने सिन्नरचे श्री राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर करून तब्बल तीन आठवडे उमटले उलटलेले आहेत. ही सर्व पार्श्वभूमी पाहता काल महायुतीचा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा एक पदाधिकारी नाशिकच्या एका लग्न समारंभात भेटला. माझी आणि त्यांची तशी फारशी ओळख नव्हती, परंतु यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांनी मला ओळखले व त्यांची ओळख पटवून दिल्यानंतर तो मला सांगू लागला, महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर होऊन साधारण अठरा एकोणीस वीस दिवस उमटलेले उलटलेले आहेत. या परिस्थितीत देखील त्या उमेदवाराचा पहिला राऊंड हा नाशिक लोकसभा मतदारसंघात हा पूर्ण देखील झालेला आहे आणि त्यांना मिळणारा प्रतिसाद आणि त्यांना मतदारांचा मिळणारा साथ पाहता महायुतीमध्ये अक्षरशः अस्वस्थता निर्माण झालेली दिसते. आणि एवढा गोंधळ आणि एवढा संभ्रम हा महायुतीच्या उमेदवारीच्या बाबत असताना महायुतीने जर अद्यापही आपला उमेदवार घोषित केला नसेल तर नाशिकची सीट ही महायुतीच्या हातातून गेल्यासारखीच आहे असं तो सांगत असताना एकूणच महायुतीमध्ये असलेली संभ्रम, महायुतीमध्ये असलेला बेबनावपणा हा पुन्हा एकदा महाराष्ट्रातील राजकीय पटलावर हा समोर आलेला आहे. महाविकास आघाडीने सिन्नरचे श्री राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली आहे. श्री वाजे यांनी यापूर्वी दोन हजार चौदा ते एकोणीस या कार्यकाळामध्ये सिन्नर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. ज्या सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये यापूर्वी स्वर्गीय नानासाहेब गडाख आणि स्वर्गीय तुकारामजी दिघोळे साहेब यांनी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं असताना आपल्या कर्तृत्वाचा आणि कार्यकर्तृत्वाचा ठसा हा सिन्नर विधानसभा मतदारसंघावर त्यांनी उमटवलेला आहे. आणि तो उमटवलेला असताना आशिया खंडातील सर्वात मोठी सहकारी औद्योगिक वसाहत ही स्वर्गीय सूर्यभान गडाखांनी उभी केली. त्यानंतर शासकीय औद्योगिक वसाहतीचे जनक म्हणून स्वर्गीय तुकारामजी दिघोळे साहेब यांची कारकीर्द ही अतिशय लक्षवेधी कारकीर्द ही महाराष्ट्रातील अनेक आमदारांपैकी असलेल्या आमदारांपैकी श्री दिघोळे साहेब यांची राहिलेली आहेत.
त्याच विधानसभा क्षेत्रातील श्री राजाभाऊ वाजे यांना महाविकास आघाडीने आपली उमेदवारी देऊन एका परीने एक तगडं असं आव्हान, एक सक्षम असं आव्हान हे महायुतीच्या असलेल्या उमेदवारासमोर उभं केलेलं आहे, जो महायुतीचा उमेदवार अद्याप देखील ठरलेला नाही. तो पदाधिकारी मला हेच सांगत होता की श्री राजाभाऊ वाजे यांचा असलेला व्यापक जनसंपर्क आणि व्यापक असं नेटवर्किंग हे अतिशय मजबूत म्हणजे अतिशय स्ट्रॉंग असल्याने श्री वाजे यांच्या समोर महायुतीचा उमेदवार कोण द्यायचा याबद्दल मोठी अस्वस्थता आणि मोठी घबराट ही महायुतीच्या अंतस्थ असलेल्या पदाधिकाऱ्यांमध्ये, नेत्यांमध्ये निर्माण झालेली आहे. या सर्व परिस्थितीवर जर मात करायची असेल आणि महायुतीला पुढच्या काळामध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघाचा गड राखायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला इमोशनल व्हिक्टीम कार्ड हे हे या ठिकाणी खेळावं लागेल. त्यामध्ये साधारणतः राम मंदिराचा प्रश्न, तीनशे सत्तरवा कलम आणि समान नागरी कायद्याबाबत मतदारांना इमोशनल केलं तर आणि तरच काहीतरी जादू नाशिक लोकसभा मतदारसंघात होईल, नाहीतर नाशिक लोकसभा मतदारसंघाचा गड राखणं हा मात्र भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला एकंदरीत खूप अवघड दिसतं, असा तो पदाधिकारी सांगत असताना नाशिक लोकसभा मतदारसंघातील असलेला आरसा हा मात्र लख्खपणाने समोर आलेला आहे. तो हे सर्व सांगत असताना नाशिकची निवडणूक जर भुजबळांनी लढवली तर भुजबळांचा मतदारसंघातील असलेला रिपोर्ट कार्ड आणि त्याहीपेक्षा छगन भुजबळांचा ओबीसी कार्ड हा प्रभावी घटक ठरेल. त्यातून भुजबळांना मात्र विजयाचं कार्ड हे खेळता येईल असं तो सांगत असताना, असं तो भाकीत वर्तवत असताना छगन भुजबळांच्या आणि हेमंत गोडसे यांच्या नावामध्ये अद्यापही एकमत या ठिकाणी होताना दिसत नाही. काल नाशिकमध्ये छगन भुजबळांच्या समर्थकांची छगन भुजबळांच्या उपस्थितीमध्ये मोठी बैठक पार पडली. पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला नाशिक लोकसभा मतदारसंघावर उमेदवारी द्या असं कालच्या बैठकीमध्ये पुन्हा एकदा सांगून पुन्हा एकदा महायुतीचा उमेदवारीचा असलेला तिढा हा मोठ्या प्रमाणावर समोर आलेला आहे. यावरून महायुतीमध्ये श्री वाजे यांच्या समोर कोणता उमेदवार द्यायचा यामध्ये असलेला गोंधळ हा स्पष्टपणाने दिसत असताना श्री वाजे यांच्या उमेदवारीमुळे महायुतीच्या पायाखालची वाळू ही या ठिकाणी सरकलेली दिसते, असाच मेसेज सर्वदूर या ठिकाणी पसरलेला आहे.
त्यातून गोडसे व भुजबळ यांच्या उमेदवारीच्या वादामध्ये विजय करंजकरांचा नवा चेहरा दिला तर आणि तरच श्री वाजे यांच्या समोर हे तगडं आव्हान उभं राहू शकतं. नाशिक लोकसभेच्या उमेदवाराबाबत या यापूर्वी देखील मी दोन्ही व्हिडिओमध्ये अतिशय सांगोपांग वस्तुनिष्ठ ही चर्चा दोन्ही व्हिडिओमध्ये मी केलेली आहे. आणि ही चर्चा मी करत असताना कोणाच्या बाजूने किंवा कोणाच्या विरोधात ही चर्चा केलेली नाही. वस्तुनिष्ठ आणि ग्राउंड रिॲलिटीवर जे काही घडतंय ते सांगण्याचा प्रामाणिक आणि आटोकाट प्रयत्न हा मागच्या दोन्ही व्हिडिओमध्ये मी सातत्याने केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये देखील मी तसाच प्रयत्न केले करत आहे. लोकसभेच्या खेळपट्टीवर जर टिकून राहायचं असेल तर मॅचो प्रतिमा असलेला उमेदवार देणं हे आवश्यक आहे. आणि या मॅचो प्रतिमेमध्ये छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे यांचं रिपोर्ट कार्ड हे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये अजिबात समाधानकारक नसल्याने ते उमेदवारीच्या पंक्तीमध्ये बसत नाहीत असे भाजपचे असलेले अंतस्थ ताजे सर्वे सांगत असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच भुजबळांनी रणांगणातून माघार घेतल्याचं एकूण चित्र आहे. भुजबळांना मराठा समाजाबद्दल असलेल्या मतदारांची साशंकता ही अतिशय वस्तुनिष्ठ आहेत. कारण छगन भुजबळांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला केलेला विरोध, छगन भुजबळांनी मराठा समाजाबद्दल केलेले वादग्रस्त विधानं हे मात्र मराठा समाज हा विसरलेला नाही. त्यातून उद्या जर भुजबळांची उमेदवारी झाली तर भुजबळांच्या व्यासपीठावर जाऊन आपलं राजकीय अस्तित्व गमावण्याचा फार मोठा साशंकता आणि फार मोठी धोका हा नाशिक लोकसभा मतदारसंघातील मराठा समाजातला कुठलाही पदाधिकारी करणार नाही. त्यामुळे जर महायुतीने छगन भुजबळांचं किंबहुना हेमंत गोडसेंचं उमेदवारीचा डाव खेळण्याचा प्रयत्न केला तर तो डाव मात्र महायुतीच्या वर्मी बसेल असा सार्वत्रिक अंदाज हा नाशिक लोकसभा मतदारसंघातील असलेलं एकूण चित्र दर्शवणार आहेत. छगन भुजबळ व गोडसेंच्या बाबतीत एकूणच काय घडलं आणि काय बिघडलं याच्या खोलात फारसं जाण्याचा मी प्रयत्न करणार नाही. मराठा आरक्षणाबाबत छगन भुजबळांची प्रक्षोभक वक्तव्य व मध्यंतरी हेमंत गोडसे यांची समाज माध्यमावर व्हायरल झालेली क्लिप, ती क्लिप अतिशय वादग्रस्त होती. ती क्लिप कितपत खरी कितपत खोटी याशी फारसं देणं घेणं न ठेवता पण नाशिक लोकसभा मतदारसंघातील मतदारांच्या मनामध्ये श्री हेमंत गोडसे यांची वादग्रस्त क्लिप ही अजूनही त्यांच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेली आहेत.
ती क्लिप मात्र मा मतदारसंघातील मतदार हे विसरायला तयार नाहीत. ही गोडसे यांच्या दृष्टीने अतिशय त्रासदायक, पुढच्या दृष्टीने अतिशय त्यांना नुकसान पोहोचवणारी ही या ठिकाणी स्पष्टपणाने दिसते. आणि हीच नाशिक लोकसभा मतदारसंघातील जमिनीवरची वस्तुस्थिती आहे हे मात्र नाकारता येणारच नाहीत. एकूण नाशिक लोकसभेची लढतीची उत्सुकता ही दिवसेंदिवस ताणली जाते. नाशिकमध्ये मराठा मताचं विभाजन करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न हा मात्र छगन भुजबळांकडून सातत्याने होत आहेत. मतविभाजन करून, मतांचं ध्रुवीकरण करून आपली राजकीय पोळी यापूर्वी देखील दोन हजार नऊच्या लोकसभेच्या निवडणुकीत ही छगन भुजबळांनी केलेली होती. दोन हजार नऊ मध्ये हेमंत गोडसे, दत्ता गायकवाड यांच्या मतांच्या ध्रुवीकरणामध्ये, मराठा मतांच्या ध्रुवीकरणामध्ये समीर भुजबळांनी अतिशय सहजपणाने विजय हा मिळवलेला होता. हा विजय मिळवत असताना सिन्नरच्या माणिकराव कोकाटेंनी केलेलं प्रामाणिक काम हे समीर भुजबळांच्या विजयासाठी हे सहाय्यभूत ठरलं होतं, हे मात्र या ठिकाणी नाकारता येणार नाहीत. पण दोन हजार नऊ मध्ये झालेला हा जो प्रकार होता तो प्रकार हा मात्र निव्वळ अपघात होता. राजकारणामध्ये अपघात हा एकदाच होतो, अपघाताची पुनरावृत्ती ही होत नसते. कुठल्याही राजकीय पक्षाला आपला उमेदवार शोधत असताना किंबहुना आपल्या कन्येला चांगला वरदेव मिळावा असे प्रत्येक वधू पित्याला वाटते, तशीच प्रत्येक पक्षाची भूमिका ही चांगल्या उमेदवारांच्या शोधात असते. त्याला मात्र नाशिक अपवाद असू शकत नाहीत. त्या वरदैवाच्या भूमिकेमध्ये पुढच्या काळामध्ये हे छगन भुजबळ असतील किंबहुना हेमंत गोडसे असतील किंबहुना विजय करंजकर असतील, हे मात्र आता सांगणं अतिशय अवघड ठरलेलं आहे. परंतु नाशिक लोकसभा मतदारसंघाचा कानोसा घेतला तर नाशिक लोकसभेच्या मतदारांमध्ये राजकीय सौदेबाजी न करणारा उमेदवार हा नाशिक लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व असावा. त्याहीपेक्षा राजकारणामध्ये जर जायचं असेल तर राजकारणामध्ये जात असताना केवळ निव्वळ आर्थिक कमाईचं साधन न मानता त्यातून गडगंज आर्थिक व्यापक अशी मालमत्ता न जमवता त्यातून मात्र जनहिताची व्यापक काळजी घेणारा मतदार मतदार मतदारांना आपला प्रतिनिधित्व निव प्रतिनिधित्व निवडण्याची संधी या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ही उभी राहिलेली आहे.
किंबहुना लोकसभेचा उमेदवार हा मात्र पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर व्यापक स्वरूपामध्ये आर्थिक मालमत्ता जमवतो आणि आपलं सगळ्या सोयऱ्यांचं आणि कुटुंबाचं भलं करतो, असा सार्वत्रिक समज हा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तो समज मात्र हा शतप्रतिशत खरा आहे. या समजुतीच्या पलीकडे जाऊन समाजहिताचं व्यापक राजकारण करण्याचा अनेक अंगाच्या दृष्टिकोनातून नाशिक लोकसभा मतदारसंघाकडे पाहता येईल. हे पाहत असताना हेमंत गोडसे व छगन भुजबळ यांपैकी कोणा एकाला उमेदवारी देण्याचा प्रयत्न झाला तर नाशिकचं सीट राखणं हे महायुतीच्या दृष्टीने अतिशय अतिशय अवघड ठरेल, हे मात्र या ठिकाणी लक्षात घेण्यासारखं आहे. शेतामध्ये तण कितीही सुंदर असलं तरी ते तण शेतकरी शेतामध्ये फोफावू देत नाहीत, ते तण मात्र तो वेळीच नष्ट करतो, हे मात्र या ठिकाणी लक्षात घेण्यासारखं आहे. नाशिक लोकसभेच्या मतदारसंघामध्ये असलेले अंतस्थ सर्वे यामध्ये ना भुजबळांना विजयाची शाश्वती आहे ना गोडसेंना विजयाची शाश्वती आहे. यातून मात्र नवीन चेहरा दिला तर आणि तरच श्री वाजे यांच्या समोर सक्षम आणि समर्थ पर्याय हा उभा राहू शकतो. राजकारण करत असताना सत्ता माणसाला भ्रष्ट बनवत नाहीत, पण पाखंडी माणसं जेव्हा सत्तेमध्ये येतात तेव्हा सत्ता मात्र भ्रष्ट बनते, हे मात्र या ठिकाणी लक्षात घेण्यासारखं आहे. दरबारातील राजा चुकला तर तो सांगण्याचा अधिकार हा फक्त ऋषीला असतो, पण तो राजा मात्र नागडा आहे हे सांगण्याचं काम कोणाला तरी करावं लागतं आणि ते सांगण्याचं काम हे उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नाशिकचे सुजान, समंजस, प्रगल्भ आणि विवेकी मतदार हे मतपेटीतून केल्याशिवाय राहणार नाहीत. किंबहुना महाराष्ट्रातील राजकारणाचा मागच्या काळातील धांडोळा घेतला, महाराष्ट्रातील राजकारणाचा मागच्या काळातील सिंहावलोकन जर केलं तर इतिहासाचं पानं चाळली तर इतिहासाच्या पानामध्ये ही एक गोष्ट मात्र स्पष्टपणाने प्रकर्षाने समोर आल्याशिवाय राहत नाहीत. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकीय मातीमध्ये फंदफितुरी केलेली आहेत, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विश्वासघाताचे दुहीचे बीजे पेरलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये गद्दारी केलेली आहेत त्या गद्दारांना महाराष्ट्रातील समंजस, विवेकी आणि प्रगल्भ मतदारांनी हा मात्र धडा शिकवलेला आहे. हा धडा शिकवत असताना नाशिक लोकसभा मतदारसंघ त्याला अपवाद असणार नाहीत. नाशिकच्या उद्याच्या लोकसभेच्या गडाचा रखवालदार हा चारित्र्य संपन्नच असला पाहिजे. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा उद्याच्या गडाचा रखवालदार हा संवेदनशीलच असला पाहिजे. नाशिक लोकसभा मतदारसंघातील उद्याचा रखवालदार हा कुठल्याही आर्थिक व्यवहारामध्ये किंवा कुठल्याही सगळ्या सोयऱ्यांचं आर्थिक हितसंबंध न जोपासणारा आणि नाशिक लोकसभा मतदारसंघाचा व्यापक विकासाचा विचार करणारा, समतोल आणि संतुलन साधणारा असा उमेदवार हा या ठिकाणी नाशिकचे मतदार निवडल्याशिवाय राहणार नाहीत. नाशिक लोकसभा मतदारसंघाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांचा उत्तुंग वारसा लाभलेला आहे. त्या विचाराच्या उत्तुंग वारशामध्ये कदाचित हेमंत गोडसे किंबहुना छगन भुजबळ किंवा राजाभाऊ हे मतदारांच्या कसोटीला कितपत उतरतात, किंबहुना या विचारांचा पाईक आणि वारसदार म्हणून कोणाला निवडतात, हे मात्र येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे दिसल्याशिवाय राहणार नाहीत. मला खात्री आहे, नाशिक लोकसभा मतदारसंघातील मतदार हा त्या कसोटीला पूर्णपणे उतरून बावन्न कशी सोनं असलेला लोकप्रतिनिधी उद्या संसदेमध्ये पाठवल्याशिवाय हा मात्र राहणार नाहीत. त्या कसोटीला गोडसे उतरतात की भुजबळ उतरतात किंबहुना वाजे उतरतात हे आपण पाहूच. तुर्तास येथेच थांबतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.